दादागिरी करणाऱ्या या लोकप्रतिनिधीला आपल्याला पाडायचंय असं म्हणत शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार Atul DeshMukh यांनी आमदार दिलीप मोहितेंवर हल्लाबोल केला. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर Amol Kolhe सगळेच आमदार दिलीप मोहितेंच्या गद्दारीवर स्पष्टच बोलले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेत झालेल्या या टीकेनंतर आमदार मोहिते काय बोलले पहा आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या विशेष राजकीय वृत्तामध्ये आपलं स्वागत. शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली. या यात्रेमध्ये खेडमध्ये झालेल्या सभेत बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या. या सभेचा स्पेशल रिपोर्ट जरी तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही आवर्जून पहा. या सभेत डॉक्टर Amol Kolhe, जयंत पाटील यांनी आमदार दिलीप मोहितेंवर टीका केली. गद्दारी मोडून काढण्यासाठी त्यांनी दंड थोपटले, परंतु लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान शरद पवार गटात प्रवेश केलेले Atul DeshMukh यांनी आमदार मोहितेंवर शिवराळ भाषेत टीका केली. आमदार मोहिते दादागिरी करणारा माणूस असा उल्लेख त्यांनी यावेळी केला. काय म्हणाले देशमुख तेही पाहूया.
माझी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, विशेष करून माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या आपल्या शक्ती प्रदर्शन करायचं नाही. आपल्याला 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 या तालुक्यातून एकमेव एकाच माणसाला या ठिकाणी पाडायचंय. आपल्याला या तालुक्यात एकमेव दिलीप मोहिते पाटलाला या ठिकाणी धडा शिकवायचा आहे. आणि धडा शिकवायचं कारण असं आहे की त्यांनी सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर गद्दारी केलेली आहे. आणि आपल्याबरोबर मी जे काही गेले 2 महिने प्रत्येक गावागावामध्ये येऊन त्या ठिकाणी संवाद साधतोय, त्या संवाद साधल्यामुळे खऱ्या अर्थाने यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांनाच विधानसभा लढायची आहे, पण तिकिटाची जागा मित्रांनो एक आहे. जो शरद पवार साहेब निर्णय घेतील, जयंत पाटील साहेब निर्णय घेतील, तो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मान्य झाला पाहिजे. आणि या तालुक्यामध्ये दादागिरी करणारा नालायक माणूस या पदावरून आपल्याला काढायचा आहे. आणि सुधीर भाऊंना सांगतो की काही दादागिरी होऊ, दादागिरीची जबाबदारी माझ्याकडे आणि माझ्या कार्यकर्त्यांकडे द्या.
अतुल देशमुखांनी आमदार दिलीप मोहितेंना टार्गेट केलं. त्यानंतर आमदार दिलीप मोहिते यावर काय प्रतिक्रिया देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. आमदार मोहितेंनी यावर उत्तर देताना महाविकास आघाडी आणि शरद पवार गटाच्या इच्छुकांमध्ये मेळ आहे का असा सवाल उपस्थित केला. लढाई मुद्द्यांची आहे, गुद्द्यांची नाही. मी अर्ज भरण्याआधीच त्यांची अशी भाषा असेल तर हे कोणाचं भलं करणार आहेत असा जाब त्यांनी विचारला. खासदार साहेब आता परत कुणाला दिसणार नाहीत असं म्हणत लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी झालेली चूक लोक परत करणार नाहीत असा टोला त्यांनी लगावला. काय म्हणाले आमदार दिलीप मोहिते पहा.
ज्यावेळेला स्वतःवर माणसाचा विश्वास राहत नाही आणि ज्याचा आत्मविश्वास ढळतो त्याच वेळेला माणूस दुसऱ्याला खालच्या भाषेत बोलतो, एकेरी उल्लेख करतो, मर्यादा सोडतो, मर्यादेचं पालन करत नाही. मला जे पद दिलं ते संविधानानं आणि खेड तालुक्यातल्या जनतेनं दिलेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे, माझं चिन्हही घड्याळ आहे आणि माझे नेते अजितदादा पवार आहेत. तर ज्यांनी चिन्ह बदललं, ज्यांनी नाव बदललं आणि जे काल परवा त्या पक्षामध्ये गेलेत ते लोक आज अशा प्रकारची भाषा करत असतील तर त्याच्यावरनं पक्षाचं भवितव्य काय हे आपल्या सगळ्यांना लक्षामध्ये येत असेल. लढाई मुद्द्यांची आहे, मुद्द्यांची नाही. ज्याने अजून फॉर्मही भरला नाही, निवडणुका लागल्या नाही, निवडणुकीच्या अगोदरच जे अशा प्रकारची भाषा करत असतील ते समाजाचं काय कल्याण करणार आहेत? माझं त्यांना उत्तर फक्त कामात नाही. मी रोज समाजाचं काम करतो, लोकांचे प्रश्न सोडवतो, समाजाला आपण काय दिलं पाहिजे याचा सातत्यानं विचार करतो आणि पुढं काय देणार याचा मी विचार करतो. यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला मी काही बांधील नाही. त्यांनी कितीही खालच्या पातळीवर टीका करू द्या, मी संयम सोडणार नाही आणि माझे कार्यकर्तेसुद्धा संयम सोडणार नाही. शेवटी समाज हा माणसाची पारख करत असतो. आपलं बोलणं, आपलं वागणं, आपले विचार हे आपल्याला नेहमी पुढे देत असतात. यांनी जी शिवराळ भाषा वापरली त्याच्यावरनं हे तालुक्याचं काय करणार आहेत हेच लोकांच्या लक्षामध्ये यायला. त्या दिवसापासून किंवा हे ज्यावेळा मैदानात आलं त्या दिवसापासून लोकांची रीग माझ्याकडे लागलेली आहे. लोक आता स्वयंस्फूर्तीनं म्हणतात की खासदारकीला आमचं चुकलं आहे. शेवटी चांगल्या माणसाला सुद्धा ह्या गोष्टी पटत असतील असं मला वाटत नाही. Amol Kolhe झाले, जयंत पाटील झाले, ही मंडळी मुद्द्यावर वाद घालणारी मंडळी, काय मुद्द्यावर वाद घालणारी मंडळी नाही. जेव्हा अशा प्रकारची माणसं शेजारी बसतील आणि ज्यावेळेला बोलतील त्यावेळेला त्यांचंसुद्धा तितकंच महत्त्व कमी होणार आहे. त्यामुळं त्यांना जे बोलायचं ते बोलू द्या, त्यांना जी भाषा वापरायची ती वापरू द्या, तालुक्यातली जनताच हे त्यांना त्याचं उत्तर देणार आहे. त्यामुळे त्या विषयामध्ये मला अधिकचं काही बोलायचं नाही. लोकसभेचे मुद्दे वेगळे होते, विधानसभेचे मुद्दे वेगळे आहेत. विधानसभा ही स्थानिक प्रश्नावर लढवली जाते आणि लोकसभा ही देशाच्या प्रश्नावर लढवली जाते. लोकांना देशाचे प्रश्न कळतात, राज्याचे प्रश्न कळतात आणि आपल्या तालुक्याचे प्रश्न कळतात. या तालुक्यामध्ये विकास कोणी केला आहे, तालुक्याच्या भल्यासाठी कोण राबतं, हे तालुक्यातल्या जनतेला चांगलं कळतं. यापूर्वी 2004ला Shivsena चा खासदार झाला, मी आमदार झालो. 2009ला Shivsena चा खासदार झाला, मी आमदार झालो. त्यावेळेसुद्धा 50-50, 60-60 हजाराचं मताधिक्य होतं. हे मला नवीन हे असं अजिबात नाही, त्यामुळं मला त्याची बिलकुल भीती वाटत नाही. आणि ज्या लोकांनी खासदारकीला मतं दिली ते विधानसभेला मतं देतील असं काही गृहीत धरायचं कारण नाही. काही त्यातल्या बऱ्याच लोकांना आता पश्चात्तापही झाला आहे, कारण खासदार साहेब आता कुणाचे फोन घेत नाही, खासदार साहेब कुणाला रुपया निधी देऊ शकत नाहीत. आणि शेवटी असं आहे, लोकांचे प्रश्न हे फार महत्त्वाचे असतात. जर ते सोडवले नाहीत, त्यांना मदत झाली नाही तर लोक आपल्यापासून बाजूला जातात आणि त्याचा परिणाम निश्चितपणाने निवडणुकीवर होतो. अगदी माझ्या गावामध्ये सुद्धा मतदान मोठ्या प्रमाणात झालं, त्याला काही कारणं होती. आमच्या गावामध्ये 15-20 वर्षापूर्वी खासदारकीच्या निवडणुकीनं वाद झाला. गावामध्ये आमच्या बऱ्याच लोकांच्या विरोधामध्ये त्या काळात गुन्हे दाखल झाले. आज तागायत त्या कोर्टात केस चालू आहेत, तिथं महिला असतील, पुरुष असतील, यांना यावं लागतं. आणि ती एक चीड लोकांच्या मनामध्ये होती की बाबा 20-20 वर्ष तुम्ही साधी केस आमची माघार घेऊ शकत नाही. त्यामुळं तिथेही अशा प्रकारच्या घटना घडल्या. काही गावामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यावरनं काही मतभेद होते. तिथं अशा प्रकारचे काही अनेक प्रकारची कारणं आहेत आणि त्याच्यामुळं लोकसभेला त्यांना त्याचा फायदा झाला, पण विधानसभेला त्याचा फायदा होईल असं बिलकुल नाही. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या देशाला निवडणूक आयोग नावाची एक यंत्रणा आहे, तिच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात. औरंगाबादच्या कलेक्टरनं एक जाहीर नोटीस काढलं की ज्या लोकांचं दुबार नाव आहे त्यांनी त्यांना जिथं ठेवायचं ते एकाच ठिकाणी ठेवावं, जर दोन ठिकाणी नाव असेल तर त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल. मग आता जर दुबार लोक आहेत, या दुबार लोकांनी स्वतःहून केलं पाहिजे किंवा गावातल्या लोकांनी, त्यांनी गावच्या ग्रामसेवक, सरपंच सगळ्यांना सांगितलं की तुमच्या गावात जर दुबार नाव असेल तर तुम्ही ते निवडणूक आयोगाला कळवा. त्यामुळे त्यांनी त्याच कळवले असेल. प्रत्येक गावामध्ये मयत जे लोक असतात, मयत लोक होतात, ते कळवण्याचं कामसुद्धा त्या गावच्या सरपंचाला, ग्रामसेवकाला करावं लागतं. आता ह्याच्यामध्ये माझा काहीच रोल येत नाही. मी सांगूनसुद्धा निवडणूक आयोग त्याचं नाव कमी करेल असं बिलकुल नाही, आणि किंवा मी सांगून एखाद्याचं नाव टाकेल असंही बिलकुल येत नाही. त्यामुळे आता ह्या सगळ्या चुनावी जुमला आहे, फक्त बोलण्याचं आहे. त्यांनी कायद्याच्या कसोटीत बसून एकदा सांगावं ना की दिलीप मोहितेला किती अधिकार आहेत, राज्याच्या मुख्यमंत्र्याला तर त्याचे अधिकार आहेत का, एखाद्याचं नाव घालायचं आणि कमी करायचं असं नाही. हे राज्य संविधानावर चालतं, कायद्यानं चालतं, त्यामुळे असा कुठलाही अधिकार कोणाला नाही. कदाचित त्यांचा तो अभ्यास कमी पडतो, त्यामुळे ते अशा प्रकारची गोष्ट बोलत असतील. शरद पवारांच्याबद्दल उभ्या भारताला अभिमान आहे की 50-60 वर्ष राजकारणामध्ये काम केले आहे.
समाजाला त्यांची मदत झाली. आम्ही शरद पवारांना मानतो, त्यांच्या विचाराला मानतो, आमचं कुठं काय म्हणणं आहे? आम्ही शरद पवारांच्यावर टीका करतच नाही. शरद पवारांच्या त्यांच्या तत्त्वज्ञानाला, त्यांच्या विचाराला आमचा कुठल्या प्रकारचा विरोध असत नाही. परंतु राजकारणामध्ये मतभेद असू शकतात, राजकारणातले विचार वेगळे असतात आणि व्यावहारिक जीवनामधले विचार वेगळे असतात. त्यामुळं हा तालुका उद्या जनता ठरवणार आहे की शरद पवारांच्या मागे आहे का अजित पवारांच्या मागे आहे, ते येणाऱ्या विधानसभेत आपण बघूया ना. तोपर्यंत मात्र तुम्ही राहा आणि तिघापैकी नेमके कुणाला उमेदवारी मिळणार आहे. आता स्टेजवर तुम्ही बघितलं असेल की Sudhir Mungse म्हणले की सगळ्यात अगोदर मी आलो, त्यामुळं माझा त्याच्यावर हक्क राहतो. मग हे आले, हे म्हणले माझ्यावर आहे. मग Ramdas Thakur आले की त्यांनी तर अख्खा इतिहासच सांगितला की मी याच्यावरचा. पण आता ही सगळी मंडळी किती वेळा विचार बदलून आलेली आहेत ते एकदा त्यांनी सांगावं काय. त्यामुळं मला त्यांच्याबद्दल म्हणायचं काहीच नाही. तुम्ही स्टेजवर एका ठिकाणी बसलात, तुमची तिघांची तोंडं तीन बाजूला होती, तिघांचे विचार वेगवेगळे आहेत. अगोदर तुमचा एक विचार तर करा आणि मग ठरवा ना. अजून तुम्हालाच माहीत नाही की आपल्यापैकी कोण उमेदवार आहे ते. ज्यावेळेला माझ्यासमोर उमेदवार येईल त्यावेळेला मी त्याच्यावर बोलेल ना. आत्ता बोलण्यात काय मजा आहे? पण तुम्ही कशाला वारसा सांगताय मला?
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली आणि राजकारण मुद्द्यावरून गुद्द्यावर गेलं असं म्हणायला काही हरकत नाही. आमदार मोहितेंना टार्गेट केल्याशिवाय खेडच्या राजकारणात वजन वाढत नाही या वाक्याला साजेशी परिस्थिती सध्या तालुक्याच्या राजकारणात पाहायला मिळत आहे. सध्या तालुक्यात आमदार मोहितेंविरोधात सगळेच विरोधक एकवटलेले आहेत. 2014ची पुनरावृत्ती होणार अशी परिस्थिती सध्या आहे, तरी या विरोधकांमधला अवमेळ सगळ्या राजकारणावर पाणी तर पाडणार नाही ना, हे पाहावं लागेल.